5 रुपये, 5 रुपये. होय रे, युट्यूब लागते.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ.
हाय गाईज, नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज जातो आम्ही हो जरा मॅच आनंदवाडी चषक 2025 1 तारखेपासून चालू आहे, काय चालू आहे. तर थंय चाललो, दाखवते काय माहोल असता, काय कसं असतं, तर आम्ही पण बघतो. आम्ही दरवर्षी बघतो, पण तुम्ही कोण दाखवते यावर्षी ब्लॉग बनवते म्हटलं दाखवूया तुमका पण. तर दोघं अजून आहोत.
आयकॉन खेळाडू,
ये हम दोन आयकॉन फिल्डर आहात. ये इधर है, हे दोन आयकॉन फिल्डर घेतले आज.
आयकॉन खेळाडू. आज खेलेंगे, खेलेंगे आज पवन खेड़े के साथ, आज खेलेंगे
घरे घरावर मारतले वाटतं आज, ऐकायचे नाही आज, रात्रभर नाचतील आज. पवन खेने, खास पवन खेण्यासाठी चालले मॅच बघू. आणि माका पण तयार केले नाही जाऊ का म्हणून म्हटलं मग आता जातो आता ब्लॉग बनवतो आमच्या तुझ्यासाठी. तर तुमका पण समजा क्राऊड का असं तकडे आणि कसं काय असतं, एकदम मैदान पण भारी आहे त्यांचं आणि क्राऊड पण जोरदार असतात. तर जाऊया पुढे, चला. तर मित्रांनो, आता आम्ही निघालो
रायडर.
मॅचसाठी. बघू शकतात, हे बघा, बाकी सेटअप हा मस्त आहे एकदम, रातोरात सेटअप बदलतो.
सेटअप बघा, आमचं सेटअप बघा, बाकीचं बघा.
तर
पवन घेण्यासाठी.
पोरांची मेहनत बघा.
जातो फुल एकदम काळो काय साईडला काहीच होत नाही. हा गाडी माझी चलता 40 स्पीडला.
पवन केण्यासाठी.
पवन केण्यासाठी कुठे कुठे चालले आहेत.
पवन केने.
पवन केने फॅन, हे बघा, आम्ही नाही, हे बघा
इथे आमच्या थंडी लागते आपल्या खाली, बोलू शकत नाही मी आता.
आवाज जाऊ तरी हो, नाही तर बघा साऊंड टाकूच भागात पुढे.
खूप थंडी लागते आता आम्हाला.
ते दाखवा ना तुम्हाला नवीन नवीन शॉर्ट. बघा, हा लवणा मला मारतोय,
मॅच बघ.
माझ्यापेक्षा लहान आहे पण माझीच मारतोय.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
समजत नाही याला.
तर इलो सूप का पिलो चाकर म्हणतो सूप का. आता मी पुढे जातो मॅचला. जरा भूक लागली आहे का? एका भूक लागली आहे का?
कसा खाता बघा, कसा खाता बघा.
खाता बघा, हे बघा कसं खाता चपटाव ना चाकरमानी,
साखर म्हणजे स्पेशल
चाकरमानी स्पेशल दबावून खाता. टेस्ट मस्त आहे, ट्राय करा कधी देवगडात असं, कधी देवगडात टेस्ट करा चाकरमानी.
दबून खाता. मला अजून तक वाढदिवसाची पार्टी दिला नाही.
आणि एका कॅच पकडू
आपल्या देवगड हवे का जा, कधी टेस्ट करा, कधी असं टेस्ट करा. चाकरमानी देवगड हवे का आपल्या तळीबाज थोडासा पुढे 5 मिनिट, तळीबाजापासून सुटलात की 5 मिनिटावरती या. टेस्ट मस्त. आणि पण थंय चिलो सूप खाऊ परत जावतो देवगडात.
लय बॉल पेलो. कोण केले षटकार मारलाय.
पूर्ण मॅच बघूया मग.
बाबा हे गुरुवार पानं होतं ह्यांनी ते आमका शुद्ध्या म्हणलं ना चिकन खायला ना
आणि गुरुवार पाहता बघा, गुरुवार पाहता.
बघूचा बघूचा तुमका बघूचा.
आणि आता चिकन खाता.
थांब थांब, काय बोडका काय थांब रे, बोडका.
मी भया बघ गुरुवार.
हे बघा सोडल्यांनी, हो बघा गुरुवार सोडल्यानी आजपासून. लय आराम आहे आमका, नाही गुरुवार पाहता म्हणून
पाहायला मिळणार आहेत उद्या या ठिकाणी कृष्णा पवार, सोलापूर, अशरफ खान, मुंबई, नीरू कांबळे.
मज्जा नाही लाईफ.
केली आहे. कातळावरचं क्रिकेट आणि कातळावरचा हापूस आंबा वेगळीच लज्जत,
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
लज्जत पाहायला मिळते.
कडाक. तर मित्रांनो आमचा झाला खाऊ ना सुपर चाकरमानी दिलं असतं खावा. परत हय ह्या पण असता की हॉटेल पण ह्या साईडला. तर थंय म्हणा तुमका थाळी असत, चिकन थाळी असत किंवा फिश थाळी असत, तर ता पण भेटता. तर येऊन ट्राय करा, मस्त असतं, टेस्ट पण मस्त आणि क्वांटिटी पण बरी आहे यांची. आम्ही हर टाईम थंयच येतो, आमचा काही प्रश्नच नाही, कारण म्हणून बोलतोय मी तुमका की टेस्ट बी चांगली आहे. तर ट्राय करा एकदा येऊन तरी ह्या साईडला आपल्या देवगड हायवेकच हा दुकान, ह्या हॉटेल. तर ट्राय करा. आणि ह्यो आमच्या मित्राकडे शेफ आहेत, ह्यो एक शेफ आणि आतमध्ये एक आहे, तर ते पण ओळखीचे आहेत. ते येवा ट्राय करा, मस्त वाटतं. आणि सांगा कमेंट्समध्ये सांगा कसा येईल असतं कधीतरी. बघू शकता एकदा हवे टच हा, टेन्शन नका. आणि याचो क्राऊड पण फ्रेंडली आहे. जर ऑर्डर पण घेतात ते लोक, जर ऑर्डर घ्यायची असत तर खाली कॉन्टॅक्ट देत आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तर त्यातून ऑर्डर पण घेऊ शकता. बिर्याणी असता, बिर्याणी पण असता, वारा दिवशी असता फक्त, तर त्या पण भेटू शकता. तर मित्र आता निघालो आपण खाऊन पिऊन. तर थंडी पण लय जोरात आकडे, लय जोरात आहे.
जोरात हा, ए जोरात कसे खाली बघू
डोळ्यात झापड वाजता. तर जाता आता मॅच डायरेक्ट निघालो खाऊन पिऊन, तर भेटाय डायरेक्ट मॅचिंग. बोला.
काय बोलणार, थंडी लागता, गांड फाटते आमची. चला आता जाऊया डायरेक्ट मॅच बघू.
मॅच बघू, मॅच दाखवतो तुमका आता.
पवन केणीची बॅटिंग बघायची आपल्याला आता. चला चला, बाय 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 बाय.
तर पोचलो आपण ग्राउंडच्या हो, सगळे अख्खी गँग दाखवते ग्राउंड पुढे. तर साईडला फुल एकदम भरला, सगळे लोक जेवू जाते सध्या, तर भेटायचे नाही तर ग्राउंड दाखवतो तोपर्यंत. जेवकच गेले असले ते माझ्या तुमच्या होतं. पोचलो आपण ग्राउंडवर, बघू शकतास या साईडला पूर्ण ग्राउंड आहे, मॅच चालू आहे. लिंगडा गाव बसलो लकडे चेअरअप साठी. आमचं नको. लिंगडा गाव चेअरअप साठी बसलो अकडे या साईडला लाईनीत. यो पिचकारी मारत,
ये फंस गया सीएम।
पिचकारी मारत लाईनीत सगळे बसले होत.
उभं लावलाय बिल्डिंग वर, तो घे बिल्डिंग.
मारला ना माय झटका.
येऊन ते
हे टाइमपास घ्यावा त्याच्याकडून.
5 रुपये, 5 रुपये.
ए योग्य,
चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ.
होय रे, युट्यूब लागते तू ये. अजून घालतात त्यांच्या.
A few moments later.
आणि हसतो बघ.
किती रुपया?
पडला ना सगळा.
ए वाजवले बाप्पा, युट्यूबला
युट्यूबला टाकता. बस झालं, बस झालं. पिचकारी मारतात ह्यांच्यात.
ये बाबूराव का स्टाईल है तुले.
A few moments later.
समुद्रामध्ये जर पोहत असेल तर लाटांचा विचार करू नकोस. अरे खरोखर जर प्रेम करायचं असेल तर आई वडिलांचा विचार करू नकोस.
बरोबर.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है. अरे सर क्या बात है.
बरोबर बरोबर आमचा.
एवढा केस 10 रुपये तरी पुढे जा, आमका 10 रुपये मागतो.
माऊ माय पिचकारी.
पाहूया काय होईल येणाऱ्या कालावधीमध्ये. तनुष स्पोर्ट्स सावंतवाडी आणि सी बर्ड रेडी यांच्यामधील एक जबरदस्त घमासान.
आणि या 5 चेंडू करायच्या आहेत 55 धावा, 40 धावा, 2 गडी बाद.
ए उठ, ए उठ, उठ.
शेवटचं षटक एक रंगतदार अटीतटीची लढत प्रेक्षकांसाठी. ते प्रेक्षक 5 वाजल्यापासून या मैदानात आले, एक वाजून गेलाय आणि तोच सामना मैदानात जो हवाय तो मैदानात आपण बघतोय.
एक मोठा फटका, मॅचचं गणित बदलू शकतो, पाहूया काय होईल. ओ यावेळेला पहिल्याची निशाणी वाटली आहे आणि हा बॉल
फुलटॉस गेलो. 11 वर. 4 4 बॉल 11. फुलटॉस गेलो ना.
मॅच सुरू आहे या ठिकाणी. आता सामन्याचं गणित पुन्हा बदललं. कधी सावंतवाडी कधी रेडी. 4 बॉल आणि 11 धावांची आवश्यकता. प्रेक्षकांचा आवाज आता यायला सुरुवात होईल, टाळ्यांचा गजर देखील होईल, कारण मॅच आता अंतिम टप्प्यामध्ये आली. नाही तर काय म्हणाल? आणि जर का मॅच टाय झाली तर काय?
तो बायको पोट टाकता म्हणत त्याका देतात काय चेंडूला?
काहींना वाटत असेल रेडी जिंकावं, काहींना वाटत असेल सावंतवाडी जिंकावं, आणि आमच्यासारख्या क्रिकेट प्रेमींना वाटत असेल होऊ दे टाय आणि होऊ दे सुपर ओव्हर.
दोन बॉल काढ, दोन बॉल काढ.
पाहूया काय होत इकडे. बरोबर बरोबर सर. यावेळेला चांगला बॉल पाहायला मिळाला, मनगटी फटका त्या ठिकाणी खेळला, एक धाव तर घेतली गेली आहे. दुसऱ्या धावेसाठीचा कॉल आणि जयेश पाटील थ्रो करतायत तोपर्यंत 2 धावा तिकडे कंप्लीट झालेल्या आहेत. आणि आता जर पाहिलं शेवटचे 3 बॉल 9 धावांची आवश्यकता.
तीन बॉलला 9, 3 बॉलला 9. एक बॉल डॉट जाऊन दे, एक बॉल डॉट जाऊन दे, एक बॉल डॉट जाऊन दे. तीन बॉलला 9. हा षटकार बसता ना.
3 चेंडू आणि 9 धावांची आवश्यकता. या मॅच मध्ये काय होणार? प्रचंड उत्कंठा. जे बसले होते ते आता उभे राहिले, टाळ्यांचा गजर करतायत, काळजाचे ठोके धक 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 करतायत.
एक बॉल डॉट, एक बॉल डॉट,
या मॅच मध्ये काय होणार? यावेळेला स्ट्रोक खेळलाय खरा, परंतु पाहूयात फिल्डर येत आहेत त्या ठिकाणी. एक धाव घेतली, दुसरीचा प्रयत्न आणि 2 धावा त्या ठिकाणी कंप्लीट होताना पाहायला मिळत आहेत. आणि आता मॅच आली आहे 2 बॉल आणि 7 धावांची आवश्यकता या मॅचला जिंकण्यासाठी.
एक बॉल डॉट, एक बॉल डॉट,
तर काय म्हणाल?
एक बॉल डॉट कर, एक बॉल डॉट. बस. षटकार दिला लास्ट बॉल. षटकार नाही मारता.
मॅचचा रिझल्ट काही अगोदर दोन्ही टीम चांगल्या खेळल्या.
तर मित्रांनो, असे टुर्नामेंट होत आमच्या सगळे देवगडात प्रॉपर एकदम बघितलंच ना कसा एकदम भरला भरला होता, कारण काल बाहेरचे टीम होते, आज पण होत, आज लोकल आहेत, उद्या उद्या परत बाहेरचे येणार आहेत, म्हणजे लांब लांबचे टीम येतात आहे. प्राईज आहे 3 लाख. आणि हे आनंदवाडीची ह्या मॅचची वर्षाच्या स्टार्टिंगला होतात, म्हणजे 1 ते 5 दिवस असतील, 1 ते 5 तारखेपर्यंत असतले. तर मजा येतात. क्राऊड पण चांगलं होतो काल, मॅची पण भारी झालेली आहे, त्याच्यातली थोडीशी मी त्यामध्ये दाखवतो प्रयत्न केला आहे. तर आज हत पण आज जाणार नाही हं. आज कोण असले तुमच्यातले पण, तर तुम्ही काल असाल तर तुम्ही पण सांगा, कमेंटमध्ये सांगा कसे होते मॅचे, काय झाले. आणि आपले हे मॅचचे ह्याच्यात पण दाखवतो आपले काय त्या टेनिस क्रिकेट लाईव्हवर, तर थंय जाऊन पण बघू शकतोस तुम्ही. तर आजचो ब्लॉग मी हायच संपवतोय. Tata, bye bye, see you, bye bye guys, bye. तर ब्लॉग तुमका आवडलो असत तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye bye.
Thanks. Love you.